Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नवरात्र उत्सवानिमित्त मुळेवाडीकर एकत्र. तळेगाव ढमढेरे येथील मुळेवाडीमधील गवळीबाबा तरुण मंडळ वतीने आयोजित नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने परिसरातील सर्वच मंडळी एकत्र येत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात वेगवेगळे उपक्रम राबवणार असल्याचे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम, लहान गटातील मुलांच्या स्पर्धांचे कार्यक्रम, संगीत खुर्ची स्पर्धा, दररोज सकाळी संध्याकाळी होणारी महाआरती असे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जात आहेत. महिला वर्गामध्ये उपवासाचे व्रत असल्याने दररोज प्रत्येकी एका कुटुंबाकडे फराळाचे आयोजन करून इतरांनी त्या कुटुंबाकडे फराळ करण्यासाठी उपस्थित राहावे लागत आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे शेजारी राहून देखील एकमेकांशी चुप्पी साधलेले अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येत मनमोकळ्या गप्पा मारताना दिसत आहेत. दुरावत चाललेली समाज व्यवस्था, एकटेच राहायची लागलेली सवय अशा वृत्तीचा बिमोड होण्यास मदत मिळणार आहे. सार्वजनिक उपक्रमाच्या माध्यमातून समाज संघटित होण्यास मदत होत आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने पंचायत समितीच्या माजी सभापती आरती भुजबळ यांनी उपस्थित राहून मंडळाचे कार्यकर्ते व महिलांनी राबवत असलेल्या उपक्रमाबाबत कौतुक केले. अखिल गवळीबाबा नवरात्र उत्सव मंडळ अध्यक्ष विजया कैलास मुळे व हिरकणी महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ प्रांजल गणेश मुळे यांच्यासह सही सर्व महिला गवळीबाबा गणेश उत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते, शिवसेना विभाग प्रमुख नितीन मुळे, कार्यक्रम शिवसेना उप उपविभाग प्रमुख दीपक किंगळे, यशस्वी शुभम गोखले कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यांनी अथक परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.